अस्सल खानदेशी चव आता कोरेगावात उतरणार. प्रसिद्ध हॉटेल दरबारतर्फे शुक्रवारपासून अस्सल खानदेशी चवीचा आखाड फेस्टिवल, विविध डिशेसचा खजाना उपलब्ध. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांची माहिती. केवळ पश्चिम महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात आपल्या आगळ्या वेगळ्या चवीसाठी प्रसिद्ध असलेल्या कोरेगाव येथील हॉटेल दरबारमध्ये अस्सल खानदेशी चवीचा आखाड फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे. दिनांक 26 जुलै ते 4 ऑगस्ट 2024 या कालावधीत चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये पूर्णपणे खानदेशी चव खवय्यांना उपलब्ध करून दिली जाणार आहे, अशी माहिती दरबार उद्योग समूहाचे संचालक व कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांनी दिली. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील खवय्यांचे एकमेव आकर्षक स्थान ठरलेल्या हॉटेल दरबार मार्फत दरवर्षी विविध फेस्टिवलचे आयोजन केले जाते. त्या माध्यमातून त्या त्या भागातील डिशेस उपलब्ध करून दिल्या जात आहेत. चमचमीत जेवणाचे रुबाबदार दालन म्हणून नावलौकिक असलेल्या हॉटेल दरबारने यावर्षी आखाड महिन्यानिमित्त खास अस्सल खानदेशी चवीचा आखाड फेस्टिवल आयोजित केला आहे. यामध्ये खवय्यांना चुलीवरची भाकरी, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, याचबरोबर चपाती, रोटी, बटर रोटी, बटर नान व गार्लिक रोटी उपलब्ध करून दिली जाणार आहे. या फेस्टिवलची वैशिष्ट्य म्हणजे सर्व खानदेशी चवीच्या डिशेस उपलब्ध करून देण्यात आल्या असून त्यासाठी खास कर्मचारी वर्ग तैनात करण्यात आला आहे. चुलीवरील गावरान खानदेशी चिकन स्पेशलमध्ये गावरान चिकन खानदेशी मटका हंडी, गावरान चिकन खानदेशी सुका पातळ मटका, गावरान चिकन खानदेशी करी मसाला डिश उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्याचबरोबर चुलीवरची खानदेशी चिकन स्पेशलमध्ये खानदेशी चिकन मटका हंडी, खानदेशी चिकन सुक्का पातळ मटका, खानदेशी चिकन करी मसाला आदी डिशेस खवय्यांना उपलब्ध राहणार आहेत. चुलीवरील खानदेशी मटन स्पेशल डिशेसमध्ये खानदेशी मटका मटन हंडी, खानदेशी मटन सुक्का पातळ मटका, खानदेशी मटन करी मसाला, याचबरोबर कबाब स्पेशलमध्ये प्रॉन्स टिक्का कबाब, चिकन कस्तुरी कबाब, व्हाईट ब्राईट तंदूर, लसुणी चिकन टिक्का, हैदराबादी तंगडी कबाब, कलमी कबाब, हैदराबादी चिकन टिक्का, चायनीज स्पेशलमध्ये soya chilli, baby corn chilli, chicken chilli, dragon चिकनसाठी prawns chilli, सुरमई chilli, prawns 65, non veg mix Schezwan rice, prawns fried rice. यासह खानदेशी फिश स्पेशलमध्ये खानदेशी प्रॉन्स हंडी, पापलेट हंडी, सुरमई हंडी, prawns biryani, chicken biryani, mutton biryani, यासह sea food soup, chicken minister soup, chicken special soup, Khandeshi खेकडा मटका आदी डिशेसचा खजाना खवय्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. हॉटेल दरबारच्या वतीने प्रशस्त अशी बैठक व्यवस्था तयार करण्यात आली असून फॅमिली सेक्शन स्वतंत्र वातानुकूलित तयार करण्यात आला आहे. त्याचबरोबर या आखाड फेस्टिवलमध्ये खवय्यांच्या मागणीनुसार घरपोच पार्सल सेवा उपलब्ध करून देण्यात आले असल्याचे राजाभाऊ बर्गे यांनी सांगितले. महाराष्ट्रासह पाच राज्यातील खवय्यांच्या आकर्षस्थान असलेल्या हॉटेल दरबारने अस्सल खानदेशी चवीचा आखाड फेस्टिवल आयोजित करत असताना खानदेशी चवच कोरेगावकरांना उपलब्ध करून दिले आहे. सर्व डिशेस या चुलीवर तयार केल्या जाणार असून आखाड्यानिमित्त गावरान अस्सल कोंबडा, अस्सल चिकन आणि मटन डिशेस देखील चुलीवरच तयार करून दिल्या जाणार आहेत. अस्सल गावरान चिकन डिशेसचा भरपूर खजाना उपलब्ध करून देत असताना सर्व सुविधा देखील उपलब्ध करून दिल्या आहेत. एकूणच चवीने खाणार त्याला हॉटेल दरबार भरभरून देणार हा आजवरचा इतिहास आहे आणि तो भविष्यात देखील कायम राहील. कोरेगावकर नागरिकांसह खवय्यांनी अस्सल खानदेशी चवीच्या आखाड फेस्टिवलचा आस्वाद घ्यावा असे आवाहन प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी केले आहे. खानदेशी आखाड फेस्टिवलसाठी आपले टेबल बुक करण्यासाठी मोबाईल क्रमांक 7757066138 आणि दूरध्वनी क्रमांक 02163299110वर संपर्क साधावा असे आवाहनही प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी केले आहे.